शोष खड्ड्यामध्ये पडून तरुणाचा मृत्यू. देवळाली प्रवरा येथील दत्तनगर भागातील घटना. देवळाली प्रवरा श्रीरामपूर रस्त्यालगत असलेल्या दत्तनगर परिसरात गायकवाड यांच्या घरी मोलमजुरीवर शोष खड्डा उपासण्याचं काम करत असताना घरगुती शोष खड्ड्यामध्ये पडून तरुणाचा मृत्यू झालाय. मृत तरुणाचं नाव जालिंदर उर्फ पिंटू अण्णासाहेब देशमुख, वय वर्ष पस्तीस, राहणार देवळाली प्रवरा असं नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की देवळाली प्रवरा येथे जालिंदर अण्णासाहेब देशमुख हा मोलमजुरी करणारा तरुण दत्तनगर येथील गायकवाड यांच्या घरासमोर शोष खड्ड्यातील उपसा करत असताना तो त्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी सहा वाजता घडली. स्थानिक नागरिकांनी देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या आपत्कालीन विभागास पाचारण केलं. घटनास्थळी नगरपालिका अधिकारी व कर्मचारी दाखल होऊन शोष खड्ड्यामध्ये पडलेल्या मृत तरुणाला रात्री दहा वाजता वरती काढण्यात आलं. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Nitin Saptarshi, police head constable Hanumant Awhad, Pravin Aher यांनी घटनास्थळी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मयत जालिंदर देशमुख यांच्या पश्चात आई, पत्नी, सहा मुली असा मोठा परिवार आहे. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मंडल अधिकारी भीमराज मंडलिक यांनी भेट देऊन पोलीस यंत्रणेस पाचारण केलं. राहुरी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.